हॅलो, नमस्कार, मी गीतांजली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची बऱ्यापैकी कामे झाली होती आणि आता राहिली होती देवपूजा, पण त्याआधी मला बाहेरचं क्लीन करायचं होतं. तेवढ्यात लक्षात आलं की डोरच्या आमच्या एका साईडला जे हार लावले होते आर्टिफिशियल फ्लॉवर, तर ते काढले होते. कारण तुम्ही पाहिलं असेल की साईडला तिथे फर्निचर चालू होतं दुसऱ्यांचं, त्यामुळे मग तिथे धूळ वगैरे भरपूर येत होती, तर म्हणून आम्ही काढले होते आणि ते आता मग मी लावून घेतले. त्यानंतर बाहेरचं पण सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. इथे चाललं होतं आमच्या टिया बेबीचं की मम्मी माझा फोटो काढ, त्यामुळे तिचा पण फोटो काढून घेतला. प्रदीपचं ऑफिसला जाण्याचा टायमिंग झाला होता आणि मग मी सकाळी लवकर उठल्यानंतर सगळं जे काही आहे ते घरातली थोडीफार आवरावरी करून त्यांचा टिफिन, खाण्यापिण्याचं नाश्ता वगैरे सगळं करून नंतर मग देवपूजा करत असते. तर ते ऑफिसला जातात आणि मी देवपूजा करते, असा आमचा टायमिंग असतो. तर ते लिफ्टसाठी वाट पाहत थांबले होते, पण लिफ्ट काही यायला तयार नव्हती. टियाचं चालू होतं इकडे मला रांगोळी आणून देणं, मध्ये मध्ये करणं. तर अशा प्रकारे सगळी आज आवरावरी चालू होती, तर तीच तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. तर फायनली प्रदीप आता ऑफिसला गेले, लिफ्ट येत नसल्यामुळे ते नंतर स्टेप्सनीच गेले आणि मी आता सगळं बाहेरचं इथलं पुसून घेते. तर इथे क्लिनिंगवाल्या मावशी पण येतात, पण त्या दुपारी येतात, तर तेवढ्या वेळपर्यंत वाट कशाला पाहायची, म्हणून मग मीच सकाळी सकाळी थोडंसं असं आपल्या दारासमोरचं एका ओल्या कपड्याने थोडंसं पुसून घेत असते. आणि अशा प्रकारे केल्यामुळे आपल्या दारात आपल्याला पण स्वच्छता आणि प्रसन्न वाटतं. तर म्हणून मग मी हे माझं माझं रोजचं काम असतं. त्यानंतर बाहेर जी काही झाडं आहेत तर त्या झाडांना पाणी घालणं. आणि आज आहे एकादशी, तर बरेच दिवस झाला आता खूप जास्त काही रांगोळी दारात काढण्यात येत नाही, कारण मी हे दिवाळीला जे स्टिकर्स लावलेत तर उंबरट्यावर पण लावले आणि दाराच्या समोर पण एक लावले. तर हे दोन्ही स्टिकर्स लावल्यामुळे खूप जास्त तेवढी रांगोळी काढत नाही. पहिलं मग रांगोळी काढण्यात भरपूर यायची उंबरठ्यावर पण, पण आता साईडला पावलंसुद्धा त्याची लावलेली आहेत. तर आता आज मी एकादशी असल्यामुळे म्हटलं चला छान अशी थोडीशी रांगोळी काढूया. तर मी थोडीशी इथे रांगोळी काढली आणि त्यानंतर मग टिया पण आली आणि मध्ये मध्ये करून मग दोघींनी मिळून आम्ही अशी रांगोळी काढली फायनली. तर रांगोळी आणि सगळं आवरून घेतलं सगळ्यात आधी आणि त्यानंतर म्हटलं चला आज देवसुद्धा छान स्वच्छ धुवायचे, सगळं देवांचंसुद्धा आवरून घ्यायचं. तर कुठलं पण असं काही विशेष असेल ना तर देवांबाबतीतसुद्धा मी तसंच करते. जसं की आपण आपल्यासाठी जर काही कुठलं विशेष असेल तर आपण सगळी आपली जशी तयारी करतो तर तशीच मी देवपूजाच्या बाबतीतसुद्धा करत असते. तर आज सगळंच देवघर पण पूर्ण आवरून घेणार होते, सगळी व्यवस्थित क्लिनिंग करून नंतर मग देवपूजा करायची असा माझा प्लॅन असतो आणि आज मी तेच करत आहे. तर आज होती आमलकी एकादशी.
आणि प्रत्येक महिन्यामध्ये अशा ज्या काही दोन एकादशी येतात पंधरा पंधरा दिवसांनी, तर त्यातलीच ही आजची एक एकादशी आहे. तर ह्या एकादशीला आवळ्याला खूप महत्त्व आहे. जसं की आमलं म्हणतात, आमलं म्हणजे आवळा, तर तसंच आवळ्याला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की विष्णूंनी म्हणजे भगवान विष्णूंनी आवळ्याचं झाड लावलं होतं या दिवशी आणि त्यामुळे या एकादशीला आमलकी एकादशी असे म्हणतात. तर चला म्हटलं एकादशी आहे, मी काय एकादशी धरत नाही, पण घरामध्ये पूजा किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत असं छान प्रकारे करत असते. तर मी आज इथे जी काही माझी देव आहे तर ती सगळी अशी लिंबाने घासत होती. म्हटलं आज दरवेळेस असं पंचामृत वगैरे आपण कधी कधी करतो, पण आज थोडीशी देव चकाचक माझ्याकडे लिंबू पण होती, तर लिंबू आणि मीठ नेहमी घासत असते. तर असं छान निघतात देव पण एकदम चकाचक आणि सुंदर. पण आज एका गोष्टीची कमी होती, तर ती म्हटलं तर फुलं वगैरे काही नव्हती माझ्याकडे आणि आदल्या दिवशी पण मी काही कुठून आणली नाही, त्यामुळे फुलं नसल्यामुळे थोडंसं कमी वाटत होतं. पण जे काही आपण करतो ते मनातून आणि एकदम प्रसन्न भावनेने करत होते, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि फायनली माझी देवपूजासुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. जेव्हा फुलं वाहतो ना तेव्हा देव खरंच खूप छान वाटतात आणि एकदम प्रसन्न वाटतं. पण फुलांमुळे थोडंसं काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. पण चला आता जी काही सगळी साफसफाई केली होती ना त्यामुळे भरपूर अशी खाली पण धूळ वगैरे पडली होती. तर आता देवपूजा झाल्यानंतर पण मी आसन वगैरे पण उचलून ठेवलं आणि सगळं आता पूर्ण खालचं पण लगेच म्हटलं एका कपड्याने पुसून घ्यावं. तर अशा प्रकारे आजचा सकाळचा छान असा टायमिंग गेलेला आहे आणि मस्त वाटतं जेव्हा असं मी देवपूजा वगैरे करते ना, पूर्ण सगळं डिटेल म्हणजे डीप क्लिनिंग, तर तेव्हा खरंच खूप प्रसन्न आणि मस्त वाटत असतं. त्याचा पूर्ण दिवस पण छान आणि प्रसन्न जाईल. तर बाय बाय, भेटूया अजून अशाच छानशा व्हिडिओमध्ये.